चला, नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत माझ्या गावी. आपण निघालो ऑलमोस्ट 7:30 वाजता. ऑब्विसली बाहेर खूप ट्रॅफिक आहे, पण बघूया. आज आपण नॉर्मली मी रात्रीचाच प्रवास करतो. मगासपासून ट्रॅव्हल करतोय आणि आता ऑलमोस्ट 7:30 वाजल्यापासून आपण निघालो आहे. 9, 9:15 झालेत आणि आत्ता मी वाशी ब्रिजला पोचलो. खूप ट्रॅफिक होतं. माहीत नाही सॅटर्डे आहे तरी पण एवढं ट्रॅफिक का होतं, पण बघूया. आता तर काय वाशी ब्रिजवरती आलो आहे आणि थोड्याच वेळात मी मुंबई पुणा एक्सप्रेसवेला पण लागेल. मग बघूया, तिकडे काय जास्त एवढा काही टाईम लागणार नाही, तर लवकरात लवकर आपण खोपोलीला पोचू आणि मग तिकडून मग पुढचा प्रवास करूया, मग पाली रोडला जाऊया. आणि तिकडे तर काही ट्रॅफिक नाही आहे, पण थोडेसे रस्ते खराब असल्यामुळे थोडासा टाईम लागणार आहे आपल्याला, पण तरी पण बघूया. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री काही जास्त शूट करता आलं नाही, कारण रात्री खूप लेट झालं. मी ऑलमोस्ट 12:30 वाजता पोचलो घरी. तर म्हटलं की त्या रात्रीमध्ये काय शूट करणार, माझं काय घर दाखवणार, म्हणून म्हटलं की सकाळी चला तुम्हाला मी माझं घर दाखवतो. तर हे आहे माझं घर आणि या घराच्या साईडला आहे एक छोटासा ओढा. हा फक्त पावसाळ्यातच चालू असतो, बाकीच्या वेळी बंद असतो. आणि हे माझं छोटंसं घर गावचं. याच्यामध्ये नारळाची झाडं लावलेली आहेत, छोटी मोठी काही फुलांची झाडं आहेत, काही आंब्याची झाडं आहेत. आई वडिलांनी हे खूप वर्षांपासून लावलेली झाडं आहेत, त्यामुळे आता एवढी मोठी दिसतात. आणि ते गाडी आहे लावलेली आणि हे माझं घर. आमच्या अंगणामध्ये पाळणा पण आहे. आणि या इकडे मी तुम्हाला माझं आतून घर दाखवतो. हा हॉल, हा इकडे एक देवारा रूम आहे आणि एक छोटासा आईचा बेडरूम आहे. किचन, आई चहा बनवत आहे. आणि इकडे छोटंसं रूम आणि ही माझी बॅकसाईडची पडवी आहे. हे माझं घराचं अंगण आणि हा छोटासा गार्डन आहे.
आता पावसाळा असल्यामुळे खूप सारी झाडी झालेली आहे, गवत झालं आहे खूप सारं. घराच्या पाठी एक वरांडा पण आहे, एवढा मोठा वरांडा आहे. हे आहे माझं गावचं छोटंसं घर. गावी आलोय तर म्हटलं काहीतरी तिखट जेवण झालं पाहिजे म्हणून चाललोय मटण आणायला. आलो, काल रात्री आलो. हां, काय बरी आहे ना तब्येत वगैरे ठीक?
आता लगेच चाललं?
नाही, संध्याकाळी जाईल. हां हां, चला येतो. हां, गावच्या लोकांची पद्धतच वेगळी असते. ते लोक चांगले असतात, आवर्जून विचारतात कधी आलो कधी गेलो. त्यांना एक ती चांगली सवय असते. आपल्याला पण ती अशी असली पाहिजे. आपण नॉर्मली मुंबईमध्ये कधी एवढं कोणाला विचारत नाही, पण गावी आलो की आवर्जून गावची लोक आपल्याला विचारतात कधी आलात, कसे आहात, का आहात. ते खूप चांगलं वाटतं. तर म्हटल्याप्रमाणे आपण चाललोय आता मार्केटला मटण घ्यायला. गावी आलो की चिकन आणि मटण हे वेगळंच वाटतं, कारण गावच्या पाण्याची चव, तिकडच्या मसाल्यांची चव आणि ह्याच गोष्टी इकडे येऊन खाणं खूप वेगळं वाटतं. खरं तर चिकन मटण आपण मुंबईत पण खातो, पण जे गावी खाल्लेलं चिकन मटण आहे त्याची टेस्ट वेगळीच असते. म्हणून आई म्हटली जा मटण घेऊन ये. आणि तसं बेत होता सकाळचा नाश्त्याचा, पण आम्हाला लेट झालं. आई म्हटली होती की सुकट भाकरी करेन म्हणून, पण लेट झालं, थोडी साफसफाई पण करायची होती घरातली, मग ते राहून गेलं. मग आत्ता मी डायरेक्ट चाललो आहे मटण आणायला आणि मार्केटला भाजी घेतली आणि आता आपण चाललो घरी, पण त्याच्या अगोदर मटण पण घ्यायचं, आपण विसरलो आहोत. हा माझ्या शाळेतल्या मित्राचा छोटासा शॉप आणि हा माझा मित्र. मस्तपैकी जेवण रेडी झालेलं आहे आणि मी जेवण घेऊन बाहेर आलेलो आहे. मस्त की मटण, आईने फायनली वडे केलेच आणि मी पाव पण आणलेलेच होते. तर आज मस्त की पाव, वडे आणि मटणाचा बेत आहे. मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप मस्त वाटतंय खरंच. कधीतरी आवर्जून गावी यावं अशी मजा करायला. ॲक्च्युली 5 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे माझ्या घरापासून. ॲक्च्युली माझ्या घराच्या मागेच आहे ही गावची नदी. मी आता सध्या ब्रिजवरती आलो आणि ब्रिजवरून मी दाखवतो. ही खूप जुनी, I mean जुनी नाही म्हणताय ना, <laughs> ॲक्च्युली ऑब्व्हियसली नदी जुनीच असते, पण हिला 12ही महिने पाणी असतं.
पूर्वी ह्या नदीला खूप पाणी, म्हणजे आत्ता जो हा पाणी तुम्ही बघताय हा एवढाच पाणी पूर्वी असायचा, पण भिरा डॅम बांधल्यापासून ह्या नदीचं पाणी थोडं कमी झालेलं आहे. पावसामध्ये खूप पाणी असतं, प्रचंड. नदीचं पात्र खूप मोठं आहे. पाऊस जेव्हा जास्त पडतो, आता हे गदूळ पाणी आहे, म्हणजे पाणी वरती वरच्या साईडला खूप पावसाचं प्रमाण जास्त झालं आहे. आपण मगाशी बघितलेली नदी तीच आत्ता वेगळ्या गावातून आपण बघत आहोत आणि इकडे बघत आहे नदीचं पात्र केवढं मोठं आहे. हीच नदी ही कोलाडला पण जाते आणि तुम्ही ऐकून असाल की कोलाड River Rafting हे पण माझ्या गावाच्या इथूनच चालू होतं. हे थोडं अजून खालती गेलं की खालतून River Rafting चालू होते. या इथे River Rafting पण होते. तर चला आता जाऊया आपण ताम्हिणी घाटामध्ये. Tamini Ghat पण माझ्या इथून खूप जवळ आहे, हार्डली 2 किलोमीटर अंतरावरती आहे माझ्या घरापासून. आणि Tamini Ghat म्हणजे Tamini Ghat हा एकदम शॉर्टकट आहे पुण्याला जाण्यासाठी. 120 किलोमीटर लांब आहे पुणा इथून माझ्या गावापासून. हा ताम्हिणी घाटचा मेन स्पॉट आहे, ज्या इथे Waterfall आहे आणि ऐसपैस बसता पण येतं तिथे, पण थोडं रिस्की पण आहे, त्यामुळे अवॉइड करा अशा Waterfall मध्ये जाण्यासाठी. तसं Tamini Ghat खूप सुंदर आहे, खूप सारे छोटे छोटे Waterfalls म्हणजे तुम्हाला बघायला, पण एवढंच आहे की छोटे छोटे दगड्स पडतात वरतून पाण्याच्या फ्लोबरोबर, म्हणून अवॉइड करा डायरेक्ट पाण्याच्या फ्लोमध्ये जाण्यासाठी. ओके, ते वाहतं असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण डायरेक्ट जर वरतून पाणी पडत असेल तर त्याच्या खालती उभे राहू नका, कारण ते खूप रिस्की आहे. हा इथे पण एक Waterfall आहे बघा, तो केवढा मोठा आहे. प्रचंड पाऊस आहे इकडे, I mean थांबतच नाही आहे, सकाळपासून बघतोय पाऊस कंटिन्यू चालू आहे. मला वाटलं की पाऊस थांबेल तर मी जाईन बाहेर, थोडं फिरता येईल, कुठेतरी काहीतरी व्हिडिओ शूट करता येईल, पण तसं काहीच होऊ शकलं नाही. तर मी म्हटलं की फायनली ओके ठीक आहे, चला पाऊस आहे तरी पण आपण त्याच्यामध्ये जाऊन व्हिडिओ शूट करूया, म्हणून फायनली मी निघालो आणि आता व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
तसं बघायला गेलं तर Tamini Ghat हा माझ्यासाठी काय नवीन नाही आहे, कारण ताम्हिणी घाटचं काम चालू, जेव्हा ह्या हायवेचं काम चालू होतं तेव्हापासून आम्ही येतोय. तेव्हा तर काहीच नव्हतं, तेव्हा आमचा ट्रॅक्टर होता आणि आम्ही ट्रॅक्टरनी इथे वाळू किंवा जे दगडी वगैरे लागतात ते आम्ही द्यायचो. तेव्हा आम्ही ह्या एकदम वरच्या स्पॉटपर्यंत येत होतो. तेव्हा तर काहीच नव्हतं, फक्त मातीचा रोड होता, खूप सारे खाचखळगे होते आणि त्याच्यातून आम्ही यायचो. पावसामध्ये इकडे खूप पुण्याचे लोक येतात वीकेंड म्हणजे I mean spend करण्यासाठी. हा बघा, हा जो आता समोर जो डोंगर दिसेल हा तो डोंगर आहे जो पूर्ण कट केलेला आहे आणि त्याच्यामधून हा रस्ता बनवलेला आहे. तर हा तेवढाच रिस्की आहे, छोटं जरी दगड पडलं तरी खूप प्रॉब्लेम होऊ शकतो आणि रोड बंद होऊ शकतो. तुम्हाला कधी फिरायला यावंसं वाटलं तर तुम्ही नक्की या इकडे. खूप लोक येतात पुणा मुंबईवरून, जास्त करून पुण्याची लोकं जास्त असतात कारण त्यांना जवळ आहे हा स्पॉट. तर हा बघा Tamini Ghat, काय मस्त नजारा आहे. माझा भाऊ आणि मी, आम्ही दोघं जण इकडे येतो जेव्हा पण आम्ही ताम्हिणी घाटमध्ये येतो. हा आमचा दोघांचा फेवरेट स्पॉट आहे. आणि तुम्ही बघा इथून किती सुंदर नजारा दिसतो. खूप मस्त वाटतं इकडे येऊन बसायला. आम्ही खूपदा इकडे येऊन असंच बसून राहतो, खूप छान वाटतं. या इकडे ताम्हिणी घाटामध्ये एक छोटंसं मंदिर पण आहे, काली माता मंदिर. तुम्ही बघा एंट्रन्सच कसं आहे ते, असं वाटतं की कुठेतरी जंगलामध्ये चाललं आहे, पण ऑब्व्हियसली ते थोडंसं असं जंगल एरियामध्येच आहे. आता तर त्यांनी नवीन बनवलेलं आहे, पण ह्याच्या अगोदर तर एकदम जुनं होतं ते मंदिर. पण ते बघण्यासाठी खरंच खूप सुंदर वाटायचं, कारण आत्ताचे हे नवीन मंदिरं कसं कॉन्क्रीटनी वगैरे बनवलेले असतात वगैरे, ते एकदम जुनं मंदिर होतं आणि ते खरंच ते बघायला खूप छान वाटायचं. आम्ही खूप अगोदर आलो होतो, I mean 2-3 वेळा तरी येऊन गेलो होतो, पण तेव्हाचे फोटोग्राफ नाही आहेत, पण असतील तर नक्कीच आम्ही शेअर करू. पण आता हा जो नवीन मंदिर बघा कसा बांधला आहे तो. इकडे झाडं खूप मोठी मोठी आहेत, I mean उंच खूप आहेत.
तुम्ही बघू शकाल की इकडे केवढी सावली आहे. I mean obviously आत्ता पाऊस आहे, अंधार तर आहेच, पण इकडे तुम्ही उन्हाळ्यात जरी आलात तर इकडे जास्त ऊन येत नाही.